सन मराठीवरील लोकप्रिय मालिका कॉन्स्टेबल मंजू ही अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात आपली जागा पक्की करण्यात यशस्वी झाली आहे. या मालिकेतील सर्वच पात्र प्रेक्षकांना प्रचंड आवडतात, परंतु मंजू आणि सत्याची जोडी तर प्रेक्षकांच्या खास पसंतीस उतरते. दोघांची गोड मैत्री पाहून प्रेक्षकही त्यांच्यातल्या प्रेमाची सुरुवात बघण्यासाठी उत्सुक आहेत. मात्र नुकताच मंजूचा एक फोटो समोर आल्यामुळे चाहत्यांना सुखद धक्का बसलाय. या फोटोमध्ये असं दिसतंय की मंजूच्या घरी कोणीतरी येणार आहे. हा फोटो पाहून प्रेक्षक आनंदी झाले, पण तितकेच गोंधळातही पडले. अनेकांना वाटतंय की हे मंजू किंवा सत्याचं स्वप्न असू शकतं, तर काहींच्या मते कदाचित मालिकेत काही महिन्याचा लीप घेण्यात येणार आहे. मालिकेत पुढे नक्की काय घडणार याबद्दल अधिकृत माहिती समोर आलेली नसून या फोटोमुळे प्रेक्षकांमध्ये खूप उत्सुकता आणि आनंद निर्माण झाला आहे. मालिकेत खरोखरच मंजूचं कुटुंब वाढणार का, की हा फक्त एक ट्विस्ट आहे, हे पाहणं आता प्रेक्षकांना जास्तच रोचक वाटतंय. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं? मंजूच्या या फोटो मागे नेमकं काय गुपित आहे? तुमचे अंदाज आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Marathi Colour या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.